हातगाव तालुक्यातील तामसा गावामध्ये 28-29 ऑगस्ट रोजी ढगफुटीजन्य पाऊस झाला होता, परंतु तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी गावातील स्थळ पंचनामा न करता खरे लाभार्थी वंचित ठेवून इतरांना लाभ दिल्यानं पूरग्रस्त नागरिक यांनी रोष व्यक्त केलाय. तमसा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. आमदार बाबूराव कदम यांनी पाहणी करून महसूल विभागाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तमसा गावातील पूरग्रस्तांचा पंचनामा करून तात्काळ मदतीसाठी अहवाल पाठपुरावा करावा अशा सूचना मंडळ अधिकारी तलाठी यांना दिल्या होत्या. मात्र मंडळ महिला अधिकारी आणि तलाठी हे तर तमसा गावात आलेच नाही असा आरोप करत आहेत. मुख्य गावातील नागरिकांनी हा आरोप केलेला आहे. तमसा गावातील केवळ 96 लाभार्थ्यांनी त्यांचे नावे महसूल विभागाच्या सानुग्रह या यादीमध्ये आलेले असून मोठ्या पार्वती मंदिराजवळ मुख्य नदीच्या जवळ असलेल्या लाभार्थी 50 तर जामा मस्जिद जवळील एकूण 40 असे एकूण 90 लाभार्थी वंचित राहिले असून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष हिदायत खान पठाण यांनी हातगाव तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांना खरे लाभार्थी वंचित असल्याचं निवेदन दिलं असून या ठिकाणी त्यांना तात्काळ लाभ देण्यात यावा, अन्यथा या लाभार्थींसहित आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. यामध्ये दिलेल्या निवेदनावर पूरग्रस्त पीडित नागरिकांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत.
काय नुकसान झालं आपलं?
किराणा दुकान आहे माझं आणि किराणा दुकानमध्ये पूर्ण पाणी घुसलं होतं आणि त्या पाण्यामध्ये जवळपास तुटपुंजीची मदत झालेली आहे आम्हाला आणि म्हणजे
बोलना ना, रुको ना जरा, क्या गडबड.
तुटपुंजी म्हणजे मदत मिळाली का तुमच्या खात्यावर?
मिळालेली नाही अजून पण ती पण आणि ती जाहीर झाली होती ग्रामपंचायततर्फे.
हां हां.
पण माझं असं म्हणणं आहे का बा जवळपास माझं 2 ते 2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि पाणी पूर्ण असं दुकानच्या लेवलला होतं. कुठलंही समजा माल बाहेर काढता आला नाही, काही नाही, मधात पाणी गेलेलं आहे आणि कुठलंही बाहेर वस्तू काढता आलेल्या नाहीत आणि नदीकाठी असल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे.
मधात गेलं रे यार.
ओके.